करते केळवणाचा थाट, सर्वेश पाटावर बैस. करते केळवणाचा थाट, सर्वेश पाटावर बैस. भरविते आजी तुला आज अमृताचा घास. भरविते आजी तुला आज अमृताचा घास. जन्मलास जेव्हा बाळा, भूक लागली जाणून. जन्मलास जेव्हा बाळा, भूक लागली जाणून. भागविली भूक आईने पाना अमृताचा करून. भागविली भूक आईने पाना अमृताचा करून. भाग्येश मामा करी उष्टावण, खीर लावणी तोंडास. भाग्येश मामा करी उष्टावण, खीर लावणी तोंडास. भरविते आजी तुला आज अमृताचा घास. भरविते आजी तुला आज अमृताचा घास. खीर श्रीखंड मावा बर्फी, खीर श्रीखंड मावा बर्फी, हलवा आणि पुरणपोळी. पंचपक्वानांचे ताट, गुलाबजामुन आणि बुंदी. पंचपक्वानांचे ताट, गुलाबजामुन आणि बुंदी. वैष्णवी मावशी प्रेमाने देती तुला गोड घास. वैष्णवी मावशी प्रेमाने देती तुला गोड घास. भरविते आजी तुला आज अमृताचा घास. कुरडई पापड आणि भजे सर्व आहे पानामध्ये. कुरडई पापड आणि भजी सर्व आहे पानामध्ये. आग्रहाचा एक घास आजोबांचा आहे खास. आग्रहाचा एक घास आजोबांचा आहे खास. आजी आजोबांचा लाडका, जाशील तू गुरुग्रही. आजी आजोबांचा लाडका, जाशील तू गुरुग्रही. भरविते आजी तुला आज अमृताचा घास. व्रतबंधनाने आता होशील तू बद्ध बाळा. व्रतबंधनाने आता होशील तू बद्ध बाळा. संपले रे बालपण, मोठेपणा आला तुला. संपले रे बालपण, मोठेपणा आला तुला. वाढविल तुझे आयु केळवणाचा गोड घास. वाढविल तुझे आयु केळवणाचा गोड घास.
भरविते आजी तुला आज अमृताचा घास, भरविते आजी तुला आज अमृताचा घास. काय ना थोडस थोडस हे काम.
खा.
नाही.
भजीचं का एक?
भजी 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 भजी.
तू खा. मी पोळ्या.